छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील धावडा येथील धनगर समाज बांधवांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि संपूर्ण गावामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी माजी उपसरपंच प्रवीण गांधीले, दगडोबा गांधीले, ज्ञानेश्वर शेजूळ, सोमनाथ घोडकी, समाधान शेजूळ, पंकज गांधीले, अमोल धनवट, अजय सोनवणे, नितीन सपकाळ, संजय भोवटे, श्रीकांत गांधीले, रेखाबाई गांधीले, पुष्पाबाई भोवटे, लीलाबाई गांधीले, निर्मलाबाई गांधीले, जिजाबाई गांधीले, सुभद्राबाई भोवटे, शोभाबाई गांधीले उपस्थित होत्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.